श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या Adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. मैत्रिणींनो, अशक्य गोष्टीसुद्धा शक्य करतील असे देवाधिदेव महादेवांचे मार्गशीर्ष महिन्यातील तसेच वर्षातील शेवटची अतिशय प्रभावशाली शिवरात्र आहे. तर या शिवरात्रीचे भगवान शिवाचे तुमच्या जीवनातील सर्व दुःख कष्ट संपवणारे प्रभावशाली उपाय पाहणार आहोत. शिवशंभू हा कल्याणकारी समजला जातो. तो सदैव भक्तांच्या संकटातून रक्षण करण्यासाठी असतो. तर आपल्याला मनोभावे हे उपाय केल्याने भगवान शंकर आपल्या भक्तांवर प्रसन्न होऊन आपल्या इच्छा पूर्ण करतात. गंगेच्या प्रत्येक थेंबा इतकी पवित्र असलेली तिथी कोणती असेल तर ती म्हणजे महाशिवरात्री आणि 12 महिन्यातील प्रत्येक मासिक शिवरात्री. तुम्ही प्रत्येक दिवशी किंवा प्रत्येक महिन्यात भगवान शिवशंकरांचे जे व्रतवैकल्य करतात, म्हणजे त्यामध्ये सोमवारचं व्रत करता, 16 सोमवारचं व्रत करत असाल, पशुपती व्रत करत असाल, म्हणजेच महादेवांच्या संबंधित वर्षभरामध्ये जे काही सणवार साजरे करतो त्या सर्व व्रतवैकल्याचं, सणावारांचं जे काही पुण्यफळ असतं ते फक्त आपल्याला एक महाशिवरात्र आणि मासिक शिवरात्री जरी केली तरी मिळतं. त्यामुळे प्रत्येकाने महाशिवरात्रीला किंवा मासिक शिवरात्रीला भगवान शिवाची पूजा आराधना करून हे काही प्रभावशाली उपाय नक्की करावेत. महादेवांना भोले सांब किंवा सांब सदाशिव म्हटलं जातं. म्हणजे महादेवांच्या पिंडीवर आपण फक्त एक तांब्यावर पाणी जरी अर्पण केलं तरी पण ते आपल्यावर प्रसन्न होतात. पण त्यांच्या पूजेचे काही नियमसुद्धा आहेत, ते सुद्धा आपल्याला पाळावे लागतात. म्हणजे त्यांच्या पूजेमध्ये आपण जरी काही चुक्या केल्या किंवा व्रत करताना, उपासना करताना, उपाय करताना आपल्याकडून काही चूक जरी झाली तर महादेव आपल्यावर नाराजसुद्धा होतात. तर बघा, शिवरात्री दिवशी सकाळी स्नान करताना अंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून अंघोळ केल्याने आपल्या घराला किंवा आपल्याला जो काही पितृदोष लागलेला असतो किंवा भविष्यात आपल्याला तो पितृदोष लागू नये म्हणून अंघोळीच्या पाण्यामध्ये तीळ टाकून शिवरात्री दिवशी नक्की अंघोळ करावी. असे केल्याने तो पितृदोष किंवा काळसर्पदोष नष्ट होतो असे विशेष म्हटले आहे. तर बघा, 29 डिसेंबर 2024ला रविवारी मार्गशीर्ष महिन्यातील तसेच वर्षातील शेवटची शिवरात्र आहे. आपल्या आयुष्यातील अशक्य गोष्टीसुद्धा शक्य होतील असे शिवपुराणातील काही प्रभावशाली उपाय आज पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ पाहत असताना तुम्ही खरे शिवभक्त असाल तर नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. नंबर 1, शिवरात्रीचे महत्त्व सांगते की आपल्या मनाचे अभिलाषा भगवान शिवासमोर ठेवून मनापासून श्रद्धेने मागावे. एक काळी मिरी आणि 7 काळे तीळ आपल्या उजव्या हाताच्या अंजनीमध्ये घेऊन मनापासून भगवान शिवाला प्रार्थना करावी आणि आपली मनोकामना मागावी. ती भगवान शिवाला एक लोटा जल अर्पण करून समर्पित करावे. म्हणतात प्रत्येक महिन्यात हे शिवरात्री येत असते. या शिवरात्रीला केलेल्या उपाय येणाऱ्या शिवरात्रीपर्यंत नक्की भगवान शिवाच्या कृपेने आशीर्वादाने पूर्ण होतील. 2, शिवपुराणात असे म्हटले आहे की ज्या घरामध्ये सतत क्लेश आहेत, सतत वादविवाद, भांडण तंटे चालू असतात, घरामध्ये सतत सासू सुनांची भांडणे असतात. या भांडणामुळे पुरुष मंडळी जे या काही ठिकाणी काही चालत नसेल, या सर्व वातावरणामुळे घरामध्ये खूप क्लेश निर्माण झाला असेल, तणावमुक्त वातावरण निर्माण झालेले असेल तर सध्या मार्गशीर्ष महिना चालू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातील शिवरात्रीला हा उपाय करायचा आहे. तर गव्हाच्या 7 लोंब्या, ज्याला बालीसुद्धा म्हणतात, तर या घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरातून पूर्ण त्या गव्हाच्या लोंब्या फिरवून घ्यायच्या आहेत आणि आपल्या घराचे नाव आणि गोत्र बोलून भगवान शिवाच्या शिवलिंगावरती शिवरात्री दिवशी दिवसभरामध्ये केव्हाही मनोभावे अर्पण करा. आयुष्यामध्ये कधीही तुमच्या घरामध्ये तणावमुक्त वातावरण निर्माण होणार नाही. 3. शिवरात्री दिवशी रात्री 12 वाजता भगवान शिवशंकरांना एक धोत्र्याचे फळ मनोभावे अर्पण करावे. अर्धा तास ते धोत्र्याचे फळ शिवलिंगावरती तसेच राहू द्यावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जप ठेवा. व्यापार दुकान चालत नाही, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नाही, शेतामध्ये पीक व्यवस्थित येत नाही, संपदा टिकत नाही, येत नाही. फक्त भगवान शिवावर विश्वास ठेवून ते धोत्र्याचे फळ रात्री 12:30 वाजता उचलून आणावं आणि पहाटेच्या 4च्या आत एका लाल वस्त्रामध्ये बांधून आपल्या दुकानामध्ये व्यापाराच्या ठिकाणी बांधावे किंवा शेतामध्ये आपण बांधू शकत नाही तर शेतामध्ये एक छोटासा खड्डा खाणून त्यामध्ये हे पुरून द्यावे. आपल्याला आपल्या जीवनामध्ये कितीही तकलीफ त्रास होणार नाही, लक्ष्मी वाढत जाईल. 4. एखाद्या व्यक्ती सतत आजारी असतो, कुठला ना कुठला आजार त्याच्या पाठीमागे लागलेला असतो. एक आजार झाल्यानंतर दुसरा आजार उद्भवतो, असं सतत चालू असेल तर शिवरात्रीच्या दिवशी प्रदोष काळामध्ये 7 बोरे, आंबट बोरे, गोड बोरं, कसलेही एक प्रकाराची 7 बोरे घेऊन जो व्यक्ती आजारी आहे त्याच्यावरून 7 वेळा उतरवून दुपारी बरोबर 12 वाजता भगवान शिवाच्या शिवलिंगावरती समर्पित करा. तुमचा रोग, तुमची बिमारी, तुमचा आजार मात्र 3 महिन्याच्या आत बरा होईल. 5. ज्या व्यक्तीला पोटाच्या संदर्भात जो कुठला आजार आहे, पित्ताचा त्रास असो, पोटात गाठ असो किंवा काही पोटाच्या बाबतीत त्रास असेल आणि त्याच्यासाठी तुम्ही सुद्धा डॉक्टरांचे औषध चालू आहे, साऱ्या साऱ्या गोळ्या वगैरे चालू आहे, तरीही तो त्रास कमी होण्याचं नाव घेत नसेल तर भगवान शिवावर विश्वास आणि श्रद्धा ठेवून फक्त एकदा शिवरात्री दिवशी शिवलिंगावरती बोरे अर्पण करून तेच बोर ज्या व्यक्तीला पोटाचा त्रास आहे त्या व्यक्तीला खायला दिल्याने अर्धा तासाच्या आत त्या व्यक्तीचा पोटाचा त्रास पूर्ण कमी होतो. तुम्हाला हा उपाय विश्वास आणि श्रद्धा ठेवून करायचा आहे. नंबर 6. मार्गशीर्ष महिन्यातली शिवरात्र असल्यामुळे अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी अंघोळीनंतर एका फुलाला कुंकू लावून थोडेसे तांदूळ घेऊन सूर्यदेवाला मनोभावे ओम आदित्याय नमः असे स्मरण करून अर्पण करावे. मनोवांछित गोष्टी घडून येतात, मनातील इच्छा लवकर पूर्ण होतात. तसेच ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र माता तुलसीला प्रदक्षिणा घालताना म्हणावे. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी सदैव आपल्या घरामध्ये वास करते. 7. तुम्ही खूप कष्ट करता पण त्याला पाहिजे तितके फळ मिळत नाही.
तुम्ही व्यापार करता, व्यवसाय करता, कुठलाही उद्योगधंदा करता किंवा शेती करतात, खूप कष्ट करतात, पण तुम्हाला पाहिजे तेवढं फळ मिळत नसेल आणि त्यामुळे तुम्ही खूप हताश झालेला आहात, निराश झालेला आहात, तर शिवरात्रीच्या दिवशी एका धोत्र्याच्या फळाला हळदीमध्ये बुडवून भगवान शिवशंकर यांना रात्री 12 वाजता समर्पित करा. आता या ठिकाणी तुम्हाला जवळपास मंदिर असेल तर तुम्हाला उपाय करता येईल, नसेल तर घरच्या शिवलिंगावरती केला तरीसुद्धा चालेल. त्या धोत्र्याच्या फळाचा 5-10 मिनिटांनी उचलून आणावे आणि श्री शिवाय नमस्तुभ्यम स्मरण करून जो कुठला तुमचा व्यवसाय उद्योग आहे त्या ठिकाणी कुणाला दिसणार नाही अशा ठिकाणी ठेवून द्यावे. यामुळे व्यापार कधीच मागे येणार नाही, व्यापार वाढतच जाईल. 8. एखाद्या व्यक्तीला शनिदोष आहे किंवा शनीचे बळ प्रबळ वाढत आहे, कुंडलीमध्ये शनिदोष किंवा साडेसाती चालू खूप त्रास देत आहे, तर त्यांनी भगवान शनीच्या मंदिरात जाऊन मनोभावे यथाशक्ती एकच तेलाचे पॅकेट किंवा काळ्या मिरीचे पॅकेट मनोभावे समर्पित करावे. किंवा शनी मंदिरात तुम्हाला जाणे जमत नसेल तर शिवरात्री दिवशी गरीब व्यक्तीला किंवा गरजू व्यक्तीला हे आवर्जून दान करावे. असे केल्याने कुंडलीतील शनिदोष दूर होतो आणि तुमच्या सर्व मनोवांछित इच्छा पूर्ण होऊन घरामध्ये सुख समृद्धी नांदते. 9. आध्यात्मिक पुराणात तसेच शिवपुराणात विशेष म्हटले आहे की व्यवसाय नोकरीतून मिळणाऱ्या पैशातून थोडीशी रक्कम संपत्ती दान म्हणून दान करावे. याने भविष्यात आणखी पैसा मिळतो, मन समाधानी राहते, यशवंत कीर्तिवंत व लाभ मिळतो. 10. मार्गशीर्ष महिन्यातील शिवरात्री दिवशी आपल्याला विशेष करून हा उपाय करायचा आहे. आपल्या आयुष्यात, आपल्या घरात, आपल्या संसारात खूप संकट असतं, दुःख असतं, केलेली कामं पूर्ण होत नाही, तर आपल्याला शुद्ध गाईचे तूप घ्यायचे आहे आणि त्या तुपामध्ये आपल्याला गव्हाच्या किंवा मैद्याच्या पिठापासून 5 पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत आणि त्याचा चुरमा बनवून घ्यायचा आहे. आपल्याला भगवान श्री हनुमानाच्या मंदिरात हा चुरमा घेऊन जायचा आहे. तिथे गेल्यानंतर हनुमान चालीसा येत असेल तर म्हणाली तरी चालेल, नसेल तर महादेवांचा एक कुठलाही मंत्र म्हटला तरीही चालेल, कारण हनुमान हे महादेवांचा एका रुद्रापैकी आहेत. जो तुम्ही चुरमा घेऊन गेलेला आहात तो हनुमानाच्या मंदिरात मनोभावे ठेवून द्यायचा आणि तिथे हनुमानांना सिंदूर हे अतिशय प्रिय असल्यामुळे तो कलर एखादे वस्त्र दान करावे आणि मोहरीच्या तेलाचा एक दिवा प्रज्वलित करावा. 11. भगवान शिवशंकरांच्या शिवालयात जाऊन आपल्याला हा 21 काळ्या मिरीचा प्रभावशाली उपाय करायचा आहे. तर तुमच्या घरात सुख शांती नसेल, घरामध्ये क्लेश, सतत भांडणे, वादविवाद समाप्त व्हावे असे वाटत असेल तर भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावर एक लोटा जल आपल्या घरूनच घेऊन जायचं आहे आणि एक बेलपत्र, 21 काळी मिरी 21 वेळा महामृत्युंजय मंत्र म्हणत मनोभावे अर्पण करावे. यामुळे घरात सामंजस्यपणा, एकमेकांबद्दल आदर, प्रेम हे येणाऱ्या शिवरात्रीच्या आत तुम्हाला अनुभव बघायला मिळेल.
12. एखाद्या व्यक्तीला खूप मोठा आजार आहे, सतत दवाखाना चालू असेल, गोळ्या चालू असतील, दवाखाना तुमची पाठ सोडत नसेल तर 12 महिन्यातील कुठल्याही एका शिवरात्रीला 7 धोत्रेची फळे घेऊन एका धोत्रेच्या फळाला लाल धागा गुंडाळावा. तो धागा गुंडाळत असताना चंद्रमौली भगवान शिवाचा एक अवतार आहे याचे स्मरण करावे आणि 6 धोत्रेच्या फळांना हळदीमध्ये बुडवून भगवान शिवशंकरांना, पण हा उपाय तुम्हाला शिवालयातच करायचा आहे. शिवालयात जाऊन भगवान शिवशंकरावरती कंकरवरती जो धागा बांधलेला आहे तो अर्पण करावा. बाकी सर्व हळद लावलेली धोत्रेची फळे एक भगवान श्री गणेशाला अर्पण करावा. नंतर कार्तिकेय महाराजांना अर्पण करावा. भगवान शिवची मुलगी अशोक सुंदरीच्या स्थानावर अर्पण करावे. जिथे जलाधारी आहे, बूंद बूंद पाणी पडते तिथे शिवलिंगावरती एक धोत्रेचे फळ अर्पण करावे. त्यानंतर माता जगतजननी माता पार्वतीचे हस्तकमलवरती एक धोत्रेचे फळ मनोभावे अर्पण करावे आणि भगवान शिवाची जलाधारी जिथून पाणी खाली पडते, भगवान शिवाचे चरण असतात तिथे एक धोत्रेचे फळ अर्पण करावे आणि त्या चरणाजवळची धोत्रेचे फळ उचलून अवधूतेश्वर महादेव किंवा चंपेश्वर महादेव स्मरण करून जो व्यक्ती आजारी आहे त्या व्यक्तीचा स्पर्श करून बेलाच्या झाडाखाली पुरून द्यायचे आहे. हळूहळू त्या आजारातून आराम मिळायला प्रारंभ होईल. 13. ज्या मुलींचा विवाह 30-35 वर्ष होऊनही होत नाही तर त्या मुलींनी कुठल्याही महिन्यात येणाऱ्या एका शिवरात्रीला एक थेंब गाईचे तूप शुद्ध गाईच्या दुधापासून बनवलेले त्या मुलाने मुलीने एका बोटावर थोडेसे लावून भगवान शिवशंकराच्या शिवलिंगावरती लेपन करावे आणि पिवरीचे नाव घेऊन ते तुपाचे बोट अशोक सुंदरीच्या जागेवर स्पर्श करावे. एक लोटा जल भगवान शिवशंकरांना अर्पण करावे तर त्या मुला मुलींचा विवाह होतोच. 14. शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की आपण सगळ्यासमोर प्रार्थना केली असेल, निवेदन केलं असेल तरीही तुमचे एखादे काम होत नसेल तर एक काम नक्की करावे. भगवान शिवशंकरांच्या शिवलिंगावरती प्रदोष दिवशी किंवा शिवरात्री दिवशी एक बेलपत्र, एक शमीपत्र आणि एक कणेरीचे फूल देवादिदेव महादेवांना एक लोटा जल समर्पित करून बेलपत्र, शमीपत्र आणि कणेरीचे फूल समर्पित करावे. 2-3 शिवरात्री झाल्यानंतर भगवान शिवशंकर आपली झोळी नक्की भरून देतील. 15. शिवपुराणामध्ये असे म्हटले आहे की शिवरात्री दिवशी एक बेलाचे झाड लावले तर 1 कोटी शिवलिंग म्हणजे 1 कोटी मंदिरं बांधण्याचे पुण्य मिळतं. एक वेळा एक बेलपत्राचे झाड आपल्या घरासमोर असायलाच हवे आणि त्या बेलपत्राखाली रोज प्रदोष काळामध्ये एक तुपाचा दिवा शिवशक्ती या नावाने नक्की प्रज्वलित करावा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. ओम नमो पार्वती पते नमः. हर हर महादेव. धन्यवाद.